मित्रो, खरीप हंगाम अगदी उंबऱ्यावर येऊन ठेपला आहे आणि soyabean पेरणीची लगबग सगळ्यांचीच चालली आहे. पण सोयाबीनची टोकणी पेरणी करण्या अगोदर कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबींकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे थोडक्यात आपण पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी छोटा होणार आहे, शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी तुम्हाला सोयाबीनच्या सुधारित वाणांची माहिती घ्यावी लागेल, जसं के डी एस सातशे सव्वीस, त्यानंतर के डी एस सातशे त्रेपन्न आणि नव्यानं आलेलं के डी एस नऊशे ब्याण्णव. तर या वाणांची तुम्हाला माहिती घ्यावी लागेल. जर का तुमच्याकडे घरगुती बियाणं उपलब्ध असेल तर त्याची सुद्धा तुम्ही सुधारित वाण म्हणून लागवड करू शकता. तुम्ही घरगुती बियाणे वापरा किंवा बाजारातून खरेदी करा, पण पेरणी करण्या अगोदर बियाणाची उगवण क्षमता नक्की तपासा, जेणेकरून त्या हिशोबानं तुम्हाला बियाण्याचे एकरी प्रमाण ठरवता येईल. यानंतर तुम्हाला बीज प्रक्रिया सुद्धा करायची आहे. बीज प्रक्रियेमध्ये तुमच्याकडे दोन प्रकारचे पर्याय उपलब्ध आहेत. पहिली म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया आणि दुसरी आहे जैविक बीज प्रक्रिया. तर रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही थायरम बुरशीनाशकाचा वापर करू शकताय आणि जैविक बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही ट्रायकोडर्माचा वापर करू शकताय. मातीमधून जे बुरशीजनित रोग लागणार आहेत तर त्यांच्या प्रतिबंधासाठी बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं असतं. soyabean पीक काय आपल्याला नवीन नाही, पण soyabean पिकामध्ये येणाऱ्या किडींची इत्यंभूत माहिती आपल्याला असली पाहिजे, कारण या किडींचा अभ्यास करून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाय राबवून आपण चांगल्या पद्धतीने कीड नियंत्रण करू शकतोय आणि आपण आपला उत्पादन खर्च सुद्धा कपात करू शकतोय. आता या प्रत्येक बाबीवर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतच राहू, पण तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने यावर अभ्यास करत राहा आणि soyabean हंगामाची सुरुवात जोमदार पद्धतीने करा. धन्यवाद.